नमस्कार माझ्या तमाम महाराष्ट्रातील बंधू भगिनींनो आणि मित्रमैत्रिणींनो, प्रथमतः आज मी आपणास या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र मैत्रिणींनो, मी आज तुमच्या समोर यासाठी आलेलो आहे की दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी आपण ओम साई विकास प्रतिष्ठान आणि BBC film production यांच्या संयुक्त विद्यमाने साईच्या पावन भूमीमध्ये, पवित्र भूमीमध्ये साईच्याच नावाने दिला जाणारा साई कला गुण गौरव समाजभूषण पुरस्कार हा राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार आपण येत्या 10 जानेवारी रोजी हॉटेल शांती कमल, अगदी स्टँड पासून, बस स्टॉप पासून दक्षिण दिशेला अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर अशा प्रशस्त अशा ए ग्रेड असलेल्या हॉटेल शांती कमलमध्ये आपण हा पुरस्कार सोहळा ठेवलेला आहे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील, कदाचित महाराष्ट्राच्या बाहेरील, मग गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, या राज्यातून सुद्धा पुरस्कार घेण्यासाठी मान्यवर येणार आहेत. मित्र हो, आपणही वेळेत या पुरस्कार घेण्यासाठी यावं. आणि विशेष म्हणजे मित्र हो, हा पुरस्कार अतिशय मानाचा, सन्मानाचा आणि प्रतिष्ठेचा आहे, म्हणून या पुरस्काराला अतिशय महत्व आहे. तर मित्र हो, आपणा सर्वांना मी विनंती करत आहे की आपण 10 जानेवारी 2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता शिर्डी हॉटेल शांती कमल या ठिकाणी यायचं आहे आणि या भव्य आणि दिव्य अशा पुरस्कार सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे, सुवर्ण संधीचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद, धन्यवाद.